त्या दिवशी त्याने वडिलांशी भांडून घर सोडलं होतं आणि तो स्वतःला सिद्ध करायला दिल्लीला निघाला होता. रेल्वे स्टेशनवर आला, दिल्लीची गाडी समोर आली आणि कसाबसा 3rd क्लासच्या डब्यात बाथरूमच्या बाहेर बसायला त्याने जागा मिळवली. बाहेर कडाक्याची थंडी पडली होती, अंगावर शाल होती आणि घर सोडताना त्याच्या आईने हातात रडत रडत 500ची नोट ठेवली होती. सध्या संपत्ती म्हणायला त्याच्याजवळ एवढंच होतं आणि समोर कसलाही रोड मॅप नसताना त्याचं अस्तित्व शोधायला तो निघाला होता. त्याच्या समोर एक 7 वर्षाचं पोरगं त्याच थंडीत अंगाचं मुटकुळं करून थरथरत निपचित पडलं होतं. थंडीने त्या पोराला बेजार करून सोडलं होतं आणि त्याला काय वाटलं माहीत नाही, त्या क्षणी तो उठला, स्वतःच्या अंगावरची शाल काढून पोराच्या अंगावर टाकली आणि आपल्या बॅगेतून डायरी काढत त्याने लिहायला सुरुवात केली. मैं शून्य पे सवार हूँ, बेअदब सा मैं खुमार हूँ, अब मुश्किलों से क्या डरूं, मैं खुद कहर हजार हूँ, मैं शून्य पे सवार हूँ, मैं शून्य पे सवार हूँ, ऊंचे नीचे से परे मजाल आंख में भरे, मैं लड़ रहा हूँ रात से मशाल हाथ में लिए, न सूर्य मेरे साथ है तो क्या नहीं ये बात है, वो शाम होता ढल गया, वो रात से था डर गया, मैं जुगनुओं का यार हूँ, मैं शून्य पे सवार हूँ. रेल्वेच्या बाथरूम बाहेर बसून ह्या ओळी लिहिणाऱ्या त्याला कदाचित वाटलंही नसेल की उद्या जाऊन तो ह्याच ओळी न्यूयॉर्कच्या मॅडिसन गार्डनमध्ये 15,000 लोकांमध्ये म्हणेल. मंडळी, हा तो म्हणजे भारताचा सक्त लोंढा म्हणून प्रसिद्ध असलेला zakir khan आणि त्याचा इंदोरच्या गल्ल्यांपासून सुरू झालेला प्रवास त्याला न्यूयॉर्कच्या मॅडिसन स्क्वेअरपर्यंत कसा घेऊन गेला तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, भारतीय स्टँडअप कॉमेडियन zakir khan सध्या सगळीकडे चर्चेत आहे. गुगल ट्रेंड्स असो, सोशल मीडिया असो, टीव्ही असो किंवा इंटरनेट, सगळीकडे zakir khan यांच्याच गप्पा रंगलेल्या दिसतात. कारणही तसंच आहे. इंदोरचा हा सक्त लोंढा न्यूयॉर्कमध्ये भारताचं नाव उज्ज्वल करून आलाय. तो पहिला असा भारतीय कॉमेडियन ठरलाय ज्याने मॅडिसन स्क्वेअर गार्डनमध्ये हिंदीत परफॉर्म केलं. एवढंच नाही तर तो सर्वाधिक तिकीट विकणारा पहिला भारतीय आर्टिस्ट बनलाय. आज जगभर त्याच्या यशाची चर्चा सुरू आहे. मंडळी, पण zakir khanसाठी ही यशाची वाट मुळीच सोपी नव्हती. भयंकर संघर्ष, मेहनत आणि जिद्दीनंतर त्याने हे यश मिळवलंय आणि त्याच्या या संघर्षाची सुरुवात होती इंदोरपासून. इंदोरमध्ये जन्मलेल्या zakir khanच्या घराण्याला संगीताची परंपरा होती. त्याचे आजोबा उस्ताद मोयुद्दीन खान उत्तम सितार वादक होते. त्याचे वडील एका सरकारी शाळेत संगीताचे शिक्षक होते. झाकीरने स्वतः सितार वादनाचं प्रशिक्षण घेतलं होतं आणि त्यामुळे सगळ्यांना वाटायचं की झाकीरही तसंच काहीसं करेल, आपल्या घराण्याची परंपरा पुढे सुरू ठेवेल. पण लहानग्या झाकीरच्या हे ध्यानीमनी सुद्धा नव्हतं. लहानपणापासूनच त्याला लोकांना हसवायला खूप आवडायचं, पण त्याने कधीही विचार केला नव्हता की हेच काम एक दिवस त्याचं करिअर बनेल. इंदोरमध्ये zakir khan बायोटेक्नॉलॉजीचं शिक्षण घेत होता, पण मध्येच त्याने शिक्षण सोडलं आणि घरी येऊन सांगून टाकलं की ना मला सितार वाजवायचे ना मला पुढे शिकायचंय, मला रेडिओ जॉकी बनायचंय. एका साध्या मिडल क्लास घरात जेव्हा तुम्ही शाश्वत असणारं, पैसे कमावण्याची ग्वाही देणारं शिक्षण अथवा नोकरी सोडून कलाकार व्हायची स्वप्न बघतात, तेव्हा एकतर घरचे तुमच्यावर हसतात, नाहीतर जमेल तेवढा विरोध करतात.
झाकीरच्या बाबतीतही तेच झालं. मग त्या दिवशी त्याचं आणि त्याच्या वडिलांचं भयंकर भांडण झालं आणि रागाच्या भरात त्याने घर सोडलं आणि दिल्ली गाठली. स्वतःला सिद्ध करायचं होतं आणि त्यासाठी तो काहीही करायला तयार होता. दिल्लीला आल्यावर झाकीरने रेडिओ मॅनेजमेंटचा कोर्स केला. त्यानंतर त्याने जयपूरमध्ये इंटर्नशिप केली आणि याचबरोबर खर्च भागवण्यासाठी तो बाहेर लागेल ती कामं करत होता. पण त्याच्याकडे जेवायलाही पैसे नसायचे. मग दिवसभर उपाशी राहून तो रात्री एक टाइम जेवायचा, पडेल ते आणि मिळेल ते काम करायचा. झाकीरनं एकदा सांगितलं होतं की त्या दिवसात त्याच्या घरमालकानं त्याच्यावर दया येऊन त्याचं भाडं माफ केलं होतं आणि शिवाय गावाला परत जाण्यासाठी पैसेही दिले होते. पण मात्र त्याने त्या पैशात इंदोरला न जाता दिल्ली गाठली. खर्च भागवण्यासाठी त्याने फ्रीलान्सिंग सुरू केली. त्याने जोक्स लिहिले, थिएटर केलं, गोस्ट रायटिंगचं काम केलं. अशातच त्याच्या एका मित्राने त्याला ओपन माईक करून बघायला सांगितलं आणि त्यावेळी हा माईक त्याच्या आयुष्यात काय घेऊन येणार आहे याची त्याला तसूभरही कल्पना नव्हती. झाकीरनं लोकांच्या हशा आणि टाळ्यांच्या आशेनं पहिला शो केला होता, पण फक्त 90 सेकंदातच त्याला स्टेजवरून खाली उतरवलं गेलं. त्यावरून त्याच्या दिसण्यावरही खूप टोमणे मारले गेले, त्याची खिल्ली उडवली गेली. हा असा काळ होता की कुणी दुसरा असता तर कदाचित हार मानून मागे सरकला असता, पण झाकीरनं हा अपमानच आपली ताकद बनवला. तो थांबला नाही, तो शो करत राहिला, ओपन माईक करत राहिला. सोबतच झाकीरला एका रेडिओ स्टेशनमध्ये नोकरी मिळाली. तिथे तो जाहिराती लिहायचा. दुसरीकडे ओपन माईक आणि शोजमध्ये सुरुवातीला हळूहळू पण लोक त्याच्याकडे लक्ष द्यायला लागली होती आणि काही दिवसातच त्याचे शो हाऊसफुल व्हायला लागले. नोकरी आणि ओपन माईक दोन्ही सांभाळताना तो एका नात्यातही गुंतला होता. परिस्थिती तशी चांगली नव्हती, पण तरीही ते दिवस त्याच्या आयुष्यातले सगळ्यात भारी दिवस होते. पण अचानक त्याचं नातं तुटलं. झाकीरनं शेवटी दिल्ली आणि नोकरी दोन्ही सोडायचं ठरवलं आणि सपनो का शहर म्हणवलं जाणारं मुंबई गाठलं. मुंबईत त्याची ओळख काही कंटेंट क्रिएटर्सशी झाली. तिथेच त्याची भेट AIBचे तन्मय भट आणि गुरसिमरन खांबा यांच्याशी झाली. झाकीर त्यांच्यासोबत ऑन एअर विथ AIB साठी स्क्रिप्ट लिहू लागला होता. हा त्याच्यासाठी योग्य काळ होता, कारण त्या काळात हिंदीत लिहिणाऱ्या आणि परफॉर्म करणाऱ्या लोकांना गंभीरपणे घेतलं जात नव्हतं. झाकीरला यामुळे अनेकदा नाकारलं गेलं होतं, पण AIB त्याच्या सक्सेसची पहिली पायरी असणार आहे याची झाकीरने कल्पनाही केली नव्हती. एक दिवस AIBने मुंबईत एक शो केला होता. तो शो प्रचंड गाजला आणि त्यामागचं खरं कारण म्हणजे झाकीरनं त्या दिवशी केलेला अप्रतिम परफॉर्मन्स. हा शो AIB साठी मोठं यश ठरला आणि झाकीरच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा क्षण झाला. त्याचा तो परफॉर्मन्स इंटरनेटवर व्हायरल झाला. त्या दिवसापासून त्याने कधीच मागे वळून बघितलं नाही. जे लोक आधी त्याच्यावर हसत होते ते आता त्याच्या जोक्सवर मनापासून हसायला लागले होते. त्याच्या शोसाठी तोबा गर्दी जमू लागली होती. त्याचे शो फक्त शो नसून अनुभव असायचा आणि आयुष्याशी, परिस्थितीशी हरलेल्या लोकांच्या हातावर झाकीर त्याच्या स्टोरी टेलिंगमधून उमेद ठेवायचा. लोक त्याच्या शोमध्ये हसायची आणि रडायची देखील. भारताच्या प्रत्येक शहरात त्याचे शो होऊ लागले होते आणि काही दिवसातच त्याने भारताबाहेर शो करायला सुरुवात केली. तिथे तो हाऊसफुल ठरू लागला. मंडळी, लोकांना हसवता हसवता त्यांच्या मनाचा ठाव घेऊन त्यांना रडवायचं काम आजवर जर कुणाला जमलं असेल तर ते फक्त झाकीरलाच जमलं. आणि नुकताच 2 दिवसांपूर्वी त्याचा शो मॅडिसन स्क्वेअर गार्डनमध्ये झाला. हे स्टेडियम अमेरिकेतलं आणि जगातलं सगळ्यात मोठं आणि प्रतिष्ठेचं स्टेडियम मानलं जातं.
इथे याआधी अनेक मोठमोठ्या आर्टिस्टनी शो केले, पण या ठिकाणी हाऊसफुल शो करणारा पहिला भारतीय म्हणून झाकीर खानचं नाव इतिहासात नोंदवलं गेलं. तब्बल 15,000 लोक फक्त त्याला बघायला आणि ऐकायला जमली होती. हीच त्याच्या मेहनतीची खरी कमाई होती. मंडळी, झाकीर नेहमी एक वाक्य म्हणतो, कभी कभी बड़ी बातें कह देनी चाहिए, ऊपर वाला देख रहा होता है, आप जैसा कहते हो वैसा ही होता है और इसी को तथास्तु कहते हैं. मंडळी, मिडल क्लास मुलांना आपल्या लायकीच्या बाहेर स्वप्न बघायला आणि ते पूर्ण करण्याची प्रेरणा देणाऱ्या झाकीरची गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.